अरे, प्रशासन आपल्याबरोबर आहे. जी काय घटना घडली ती दुःखद आहे आणि प्रशासन जे आहे ते आपल्या दुःखामध्ये सामील आहे. आणि माझ्याबरोबर पोलीस अधिकारी सुद्धा आहेत. पोलीस त्यांच्या वतीने व्यवस्थित तपास करत आहे आणि आपला न्यायव्यवस्थेवर विश्वास आहे. न्यायव्यवस्था जे काही निर्णय देईल तो आपल्याला मान्य करावा लागेल आणि या प्रकरणामध्ये जे काही संशयित आरोपी असतील त्यांना तात्काळ अटक होऊन जो काही कायदेशीर प्रक्रियेने जी काही शिक्षा देईल ती आपल्याला मान्य करावं लागेल. आणि मी तुम्हाला सर्वांना आश्वासन देतो की इथून पुढे अशा कोणत्याही घटना भुसावळमध्ये घडता कामा नये आणि सर्व महिला वर्गाला सुरक्षित वाटेल असं वातावरण जे आहे ते आपल्याला इथं निर्माण करावं लागेल. याच्यामध्ये प्रशासनाबरोबर पोलीस प्रशासन आणि आपण सर्व असं सर्वांना एकत्रितपणे काम करणं फार गरजेचं आहे. कारण प्रत्येक वेळेस जर अशा घटना घडल्या तर इथं सामाजिक सलोखा हा धोक्यात येऊ शकतो. तर आपण माझं सर्वांना नम्र आव्हान आहे, विनंती आहे की आपण सर्वांनी शांततेने या कायदेशीर मार्गाने जो आपण आज इथं आलात, निवेदन दिलं, त्याचं मी स्वीकार केलेला आहे आणि योग्य तो तपास तात्काळ होऊन संबंधित जे आरोपी असतील, संशयित आरोपी असतील त्यांना तत्काळ अटक करून योग्य ते शिक्षा देण्याचं काम न्यायव्यवस्था करेल.